नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डाळ कांदा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मसूर डाळ धुवून धुवून ठेवलेली आहे, कांदा, टमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, लाल तिखट काश्मीरी आणि मसाला तिखट घरगुती आहे, तेल, गरम मसाला, हिंग, हळद, जिरे मोहरी, मीठ. तेल घालूया, त्याच्यात घालूया जिरे मोहरी. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यात घालूया कांदा, मिक्स करूया. तर कांदा भाजलेला आहे, कलर आलेला आहे. त्याच्यात घालूया टमॅटो, कढीपत्ता, त्याच्यात आलं लसूणची पेस्ट पण टाकतात, पण माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी टाकली नाही आहे. त्याच्यात टाकूया हळद, गरम मसाला, मीठ, तिखट, आणि हिंग. मिक्स करूया. थोडं पाणी घालूया म्हणजे मसाले जळणार नाहीत. एक मिनिट झाकण ठेवूया.
आता बघूया, एक मिनिट झालेला आहे. तर तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया डाळ. मिक्स करूया. आता मिक्स झालेलं आहे. आता पाणी घालूया थोडं. थोडी कोथिंबीर घालूया. झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचं. लगेच शिजते ती डाळ. तर पाच मिनटं झालेली आहे. बघूया झाकण उघडून. तर झालेला आहे डाळ कांदा. आता बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया. आता झालेला आहे डाळ कांदा. कशी वाटली माझी रेसि आजची रेसिपी? माझी रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.